या ठिकाणी आपण उपस्थित झाला. सुटला या मैदानातला गावठीतला 3 नंबरचा साज पळतोय. बैलांच्या बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस म्हणायला लागणार आहे, कारण गावचा सुंदर असा सोहळा आणि या मैदानासाठी आपला घरचा साज या मैदानात पळतोय.
कणकवली तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब या ठिकाणी या बैलगाडी स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सरपंच महोदय यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
एक माईक दे ना तो.
त्यानंतर हॅलो, या स्पर्धेसाठी कणकवली पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय दिलीपभाई तळेकर, शिडवणे गावच्या तरुणांसाठी मार्गदर्शक असे व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत. मी सरपंच महोदय यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, प्रसाद टक्के यांची गाडी पाहिली. त्या गाडीसाठी साई.